आत्मीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ हा राज्य सरकारी कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने कोणती माहिती दिलेली आहे आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना या सर्वाचा लाभ होणार आहे या संदर्भातली माहिती आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या शासन निर्णयाचे दोन महत्त्वाचे संदर्भ आहे आणि दोन्ही संदर्भ वित्त विभागाचे आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संदर्भानुसार हा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सुरुवातीला आपण या शासन निर्णयाची प्रस्तावना जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर शासन निर्णय. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक अ नियो एक हजार पाच ऑब्लिक एकशे सव्वीस सेवा चार दिनांक एकतीस दहा दोन हजार पाच अन्वये राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदान निवृत्तीवेतन योजना राज्यात लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्र शासनाने दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये केंद्र शासनाच्या अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत वन टाइम ऑप्शन असा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर वित्त विभागाकडील शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रकरण छेचाळीस ऑब्लिक सेवा चार दिनांक दोन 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 हजार चोवीस अन्वये दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचं अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी, जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय, वन टाइम ऑप्शन देण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी यांना देखील जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत माननीय मंत्रिमंडळाने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या मंजुरीनुसार खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचा अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी जुनी निवृत्तीवेतन योजना किंवा वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक दोन येथील वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्तीवेतन योजना या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय देण्यात येत आहे. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी पर्याय देतील त्यांच्या प्रकरणी खालील अटीच्या अधीन राहून कार्यवाही करण्याची संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी दक्षता घ्यावी. या ठिकाणी कोणत्या अटी आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. सदर शासन निर्णय दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी निवड यादीमध्ये नाव अंतर्भूत होऊन दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर अनुकंपा तत्वावर नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी ज्यांची पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली असेल फक्त अशाच पदांसाठी सदर शासन निर्णय लागू राहील. ज्या कर्मचाऱ्यांची केंद्र शासनाची सेवा जोडून दिली असेल त्यांच्या प्रकरणी केंद्र शासनाच्या सेवेसंदर्भातील जाहिरात दिनांक एक एक दोन हजार चार पूर्वी प्रसिद्ध झाली असेल व त्यांना केंद्राची जुनी निवृत्तीवेतन योजना लागू असेल अशा कर्मचाऱ्यांना लागू राहील. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकोणवीस अकरा दोन हजार तीनच्या शासन परिपत्रकातील सूचनेनुसार करण्यात आलेली नियुक्ती अशा पदांना लागू राहील.
ज्या पदांची जाहिरात दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी प्रसिद्ध झाली आहे, तथापि न्यायालयीन प्रकरणामुळे सदर भरती प्रक्रिया रद्द करण्यात येऊन नव्याने जाहिरात देण्यात आली असेल तर नव्याने जाहिरात दिलेली तारीख विचारात घेण्यात यावी. यामध्ये न्यायालयाने जरी जुन्या जाहिरातीतील उमेदवारांचा समावेश केला असला तरी ती नवीन जाहिरातीमधील नियुक्ती समजण्यात यावी. ज्या पदांच्या मागणीपत्र पाठविले असेल तर तो दिनांक विचारात न घेता त्या मागणीच्या आधारे प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीचा दिनांक विचारात घेण्यात यावा. न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित कर्मचाऱ्यांचे सेवेत नियमित पदावर समावेशन दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर करण्यात आले असेल अशा कर्मचाऱ्यांना लागू असणार नाही. कृषी सेवक, ग्रामसेवक इत्यादी मानधनावरील पदांच्या सेवा समाधानकारकरित्या पूर्ण न करता अन्य पदावर नियुक्त झाली असल्यास सदर मानधनावरील सेवा जोडून देण्याची आवश्यकता राहणार नाही. पर्यायाने या योजनेमध्ये त्यांचा समावेश होणार नाही. संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे जिल्हा परिषदेतील कर्मचारी या सहा महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली एन पी एस लागू राहील. जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय हा अंतिम राहील. जुने निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी हा जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली एन पी एस मधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावे. जिल्हा परिषदेतील जे कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे जी पी एफचे खाते उघडण्यात यावे व सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली एन पी एसच्या खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी. जिल्हा परिषदेतील जे कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी.
दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्तीवेतन योजना निवडण्याचा पर्याय देतील त्यांना संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी लागू राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सहाशे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक व्यय पंधरा दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीच्या व माननीय मंत्रिमंडळाने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयातला महत्त्वाचा भाग म्हणजे सदर शासन निर्णय हा ग्रामविकास विभागाचा आहे. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेमधल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयातून एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या परंतु एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जे कर्मचारी आहेत यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अनुषंगाने हा ग्रामविकास विभागाचा आपण शासन निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.